सबर करो, धैर्य बोलते गाईज, सबर करो.
Happy New Year म्हणा.
ओहो, आणि गाईज, एक वर्ष. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आजच्या दिवसाची जी जर्नी आहे ही जर्नी आजच स्टार्ट झालेली नाही आहे. 2024ला 6 मार्चला ही मी जर्नी स्टार्ट केलेली आहे यूट्यूबची. आणि हे जे वाक्य आहे आणि हे जे सगळी काही तुमच्यासमोर मी दिसते आणि माझे रेसिपीज बोला, माझ्या व्हिडिओद्वारे माझ्या आयुष्याची जर्नी बोला, माझे डान्स बोला, सगळं हे सगळं तुम्हाला व्हिडिओद्वारे माझ्याकडनं तुम्हाला दिसतंय. आणि तुमच्यासाठी मी काय नवीन स्पेशल करेन हा नेहमी माझा विचार असतो. सो आजचा दिवस माझा खूप स्पेशल आहे का ते तुम्हाला मी सांगते. तर छोटासा ब्लॉग का होईना, आता मी क्लासमध्ये आहे, जे काही आता संध्याकाळच्या रुटीनमध्ये जेवढं मी काही शेअर करता येईल तेवढं मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. <laughs> तर केक आणलेला आहे आणि हा केक कशाबद्दल आहे तो मी तुम्हाला सांगेन, दाखवेन. आहे आली गाईज माझी लाडकी विद्यार्थिनी, माझ्या आवडती लाडाची बोडाची गोडाची समृद्धी. <laughs> आणि हिचा उद्या लास्ट पेपर आहे आणि आता ही तुम्हाला जॉईंट नेहमी दिसणार आहे, हो की नाही? आणि छान छान डान्स करून एकदम चक्कर येईल असं तुम्ही <laughs> करून दाखवेल तुम्हाला ती छान डान्स आहे की नाही? सगळे असे वेडे व्हायला पाहिजे, हो की नाही? तर आणि मुली इथे प्रॅक्टिस करतायत होळीच्या डान्सची, जो तुम्हाला एक व्हिडिओ येईलच नंतर, रील्स इन्स्टावर टाकणार आहे. तर मुलींची बॅच आता चालू झालेली आहे, लहान मुलींची आणि मोठ्यांची आता संपली आहे. आणि गाईज दिशाचा बड्डे आहे आज, हॅपी बर्थडे दिशा. सगळ्यांनी कमेंट करा, <laughs> कमेंट करा. <laughs> आणि भैरवी आली आहे खूप दिवसांनी. भैरवी आमचा क्लास सोडलाय भैरवीने, <laughs> त्यामुळे आम्ही गाईज आमच्या क्लासची विद्यार्थिनी नाही आहे. <laughs> नाही नाही, असं काय नाही, ही आई कायमची आमच्या सोबत राहणार आहे, हो की नाही? आणि आठवण येईल तेव्हा यायचंय, जेव्हा जेव्हा येशील तेव्हा मी सगळ्यांना दाखवेन, नक्की ना? वेळ काढून येत जा. आणि आमचा सो आज दिशाचा बर्थडे आणि केक आणलेला आहे. थोड्या वेळाने केक कटिंग करणार आहोत. हा हा केक दाखवतो. ए चला आपण मग कट करूया.
हा, ही पण जाणार आहे कारण.
हा बरोबर. हे पल्ली आमची नवीन विद्यार्थिनी, खूप छान डान्स करते गाईज. पल्ली, पल्ली म्हणजे पल्लवी. आणि पल्लवीसाठी छान नवीन स्थळ कोणाचं काय असेल तर प्लीज <laughs> डायरेक्ट लपते. हा? असं काही करू नका. तर वासा दिशाचा बड्डेचा केक आहे. दिशा लिहिलेला आहे, चॉकलेट केक आहे मस्तपैकी. ए चला, दीदीचा बड्डे आहे, या सगळ्यांनी. या दीदीचा बड्डे आहे, सगळ्यांनी हॅपी बर्थडे करा, तिला विश करा. अगं ही नाही, ही ही. अगं मेकअप कोण केलाय बघा तरी. ही काय?
Thank you, thank you, thank you, thank you.
<laughs> असे दोन हात वर कर ना आणि हॅपी बर्थडे. हा झाले ना, चला.
झाले सर्वांचं. Thank you.
So इन्स्टावर मी लाईव्ह गेलेली होती आणि यूट्यूबवर पण आपल्या चॅनलवर मी लाईव्ह गेलेली होती. फर्स्ट टाइम यूट्यूबला मी लाईव्ह येऊन सगळ्यांशी गप्पा गोष्टी केल्यात आणि ब्लॉगद्वारे पण मी छोटीशी माझी यूट्यूबची जर्नी तुमच्याबरोबर मी शेअर करेनच. आत्ता सध्या दिशाचा बड्डेचा मी केक कटिंग करणार आहोत, त्यानंतर मी तुमच्याशी बोलते. सो चला, मी काय बोलते, झालं का तुझं? हां मग चला. अगो काय हसू नको, चला केक कटिंग करा.
द्या द्या, मी काढते.
काय का हाऊस
हाऊस.
आता पडतोय पाऊस,
नाही, आता टाइम आहे थोडा.
असू दे, घे चल
नाही नाही, मिस द्या. बसा ना साईडला.
मग ये इथे घे. गाईज शर्वरी व्हिडिओ काढते, ये ना मग या साईडला बाबू तिथे हो. नाही ना, तू असंच केक कटिंग कर, राहू दे बस. हे सगळ्या पोरी पण आहे. बस कुठे मी आहे ना समोर, मी आहे.
मिस या ना तुम्ही पण.
घे. बघा पोरींचं प्रेम किती आहे. या हा, ये शुभ्रे ग माझी पोर ग, केकवर बसली.
समृद्धी.
Happy birthday to you. Happy birthday dear Disha. Happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बस संपलं. मला बस
मिस, थोडंसं माहिती आहे मला, तुम्ही नाही खाणार.
नाही नाही, बस बस बस, मी नाही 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 नको.
मिस, थोडंसं माझ्याकडे.
टेस्ट नो डाईट. ए सगळ्यांना नाही, सगळ्यांना.
असं दिशाला
<laughs>
पॅकिंग करून यायला मला टाइम नव्हता, कारण आजचा दिवस स्पेशल आहे गाईज.
पकड.
माझ्या यूट्यूबच्या चॅनलला 1 वर्ष झालं आहे आणि दिशाच्या बड्डेच्या दिवशी चॅनल आपलं ओपन झालेलं होतं. सो बघ, लक्षात ठेव, लक्षात ठेव. <laughs> हा आणि हा आता हो हो
मिस मिस पकडा एक सेकंड. बाबा बाबा.
हा ए <laughs> हा आणि दे समृद्धी गिफ्ट देते.
Happy birthday. अगो बाई.
ओ My God, बाबा बाबा बाबा.
अरे वाकला पूर्ण.
हा आणि गाईज केक कटिंग झालेला आहे. केक कटिंग झाल्यानंतर मी मुलींना डान्स शिकवलाय आणि बघा होळीचा डान्स स्पेशल आहे. व्हिडिओ येईल इन्स्टावर, रील्स बनवायचे आहे. तर चला टाइम झाला लगेच धपाधप धपाधप. चला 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 चला. <laughs> हे बघ माझा ओवी काय करताय आता तुम्ही? चलो बाय बाय, सगळ्यांनी सोमवारी या. धैर्य घे, चल. हे लोक चाललेत. बाय. आणि गाईज आता आम्ही घरी आले. मी आता काय मी दिले तिला गिफ्ट. तर आता चाललेत. Bye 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 bye.
Bye bye. येते मिस.
तर धैर्याच्या सगळ्या मित्रांनी आता क्लासवरून आले आणि सगळे रेडी होऊन आलेत आणि I think हुडी घातल्यात सगळ्यांनी, असं काय थीम ठरवलेली होती. आलेत केक घेऊन सेलिब्रेशनचा. बापा मोठा भारी. आणि थांब थांब ओपन नको करू. आणि तुम्हाला मी ना त्यांचा ग्रुप आहे धैर्याचा व्हॉट्सअपला, तर त्याच्यावरती त्यांनी छान असं सगळ्या फोटोज जमा करून त्यांनी एक छानसं छोटासा बॅनर बनवलेला होता. तर तुम्हाला बॅनरचे मी फोटो दिसतील. तर छान बॅनर बनवलेला होता आणि मस्त, म्हणजे मला कॉंग्रॅच्युलेशनचा. तर आता मुलं आली आहेत आणि हो <laughs> तर चला मी केक आणलाय. केक काय आहे बघूया. ओ my God, बाबा बाबा एक नंबर.
मस्त रे केक. कुठे दिला करायला?
Cake for you.
हा.
Cake for you.
मस्त.
ते कसं शक्य आहे काका?
छान आहे, छान आहे केक, एकदम भारी. हे कोणाचं डोकं आहे?
वेदा.
Vedant.
ते वाटलेलंच.
प्रिंटेड केक.
वेदा, चला मग काय, अजून कोण येणार आहे का? तुम्हीच?
आता ट्युशनला गेलेत ते सगळे.
Sainath बाकी आहे.
साईनाथ.
ट्युशनला.
मग
म्हणून एरिया जरा साफ करणार.
चला मग आता काय, केक कटिंग.
गणपती पण दाखवायचा, डान्स पण करायचा.
हा का, ठीक आहे ठीक आहे, चालेल. हे सरप्राईज देण्याचा सगळ्यांचा विचार होता.
हो, वेदांनी पहिला आयडिया काढले म्हणजे
हा
हाय हाय.
वेदांत, तुला का असं वाटलं असं करावं असं? मी तर गाईज, मी तर यांना म्हणजे हे सगळे धैर्याचे मित्र आहेत, एवढ्या मी त्यांना म्हणजे बडबडते शिव्या त्यांना नुसती विचारूच नका, मारायचं फक्त काफी असतं, एवढी त्यांना मी ओरडते, पण का आज करण्याचं कारण ते त्यांना विचारते.
ह्यानीच केक बनव.
हा बोल, काय त्याच्या कानात धैर्य काय बोलतोय? हा वेदांत बोल, मी तर तुला एवढी बडबडते, मग तुला आज केक आणायचं म्हणजे कारण काय?
असंच
असंच का वाटलं?
1K झाले.
हेल्प करता म्हणून.
ओ हेल्प, काय करते हेल्प?
किल्ला बनवण्यामध्ये,
हा
किल्ल्यामध्ये.
किल्ल्यामध्ये अजून बस किल्ल्यातच.
केक बनायचा, क्रिकेट.
ओ म्हणून तुम्हाला वाटलं.
हा.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. मग काय करायचं का आता?
चालेल चालेल.
हं? चलो, कोण व्हिडिओ काढणार? त्यांना तर फोडायचंय सगळ्यांना. डॅडी बघ कॉफी पितोय. चला सबर करो, धैर्य बोलतोय गाई, सबर करो.
हॅपी न्यू इयर बोला.
ओहो, आणि गाईज, एक वर्ष. ओ थांबा, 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 थांबा. एक. हा एवढा सगळा कचरा तुम्ही उचलायचा आहे.
आम्ही नाही.
त्याच्यात खायचं ना
थांब रे,
बाबू, त्याच्यात राहते खाते.
यांचा खेळ चाललाय इथे.
अरे ते,
काय मी केक कापलाय काय त्याचं तुम्हाला काहीच पडली नाहीये. वा वा वा, हे घ्या, हे घ्या, सगळ्यांनी घ्या,
अरे बाबू, ते खायचं त्याच्यात राहतो.
हे घ्या, हे धैर्य, हे वेदांत ये, युवराज ये, योगे नको धैर्य, ये युवराज ये, ए प्रणीत, प्रणव, तुमचं मस्ती चालली बघ.
ते केक नका लावू अंगाला.
ए घ्या, ए बसा, थांबा जरा,
बाबू थांब ना जरा, थांब ना, थांब ना.
अरे बस रे.
बसा,
बसा.
मग
झाला आतमध्ये.
अरे बस, घे आकर.
जरा थांब ना, थांब ना.
बसू दे ना.
आणि गाईस, केकचा कचरा तुम्हाला मी दाखवते. केक कटिंग झाल्यानंतर त्या पोराने काय केलंय. जा धैर्य बघ.
पाईप कोणी लावलाय?
Zero
pipe लावला नाही अजून चालू
हा.
zero.
तो पण पागल आहे.
चल आता ये.
मला वाटलं लावला ते.
एवढं एवढं घाण केलंय की तुम्हाला काय बोलू. आता तो मला साफ करायचा आहे, पण काय हरकत नाही. आणि मी त्यांना क्लासला होती, जिमीने त्यांना समोसे आणलेत सगळ्यांना. मी आता समोसे, धैर्याला ना काही व्हिडिओ काढता येत नाही, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. त्याला मी सांगितलं व्हिडिओ काढायला आणि तो कसाही काढतो, अर्ध तोंड घेतो, अर्ध हात घेतो, अशी त्याची सवय आहे. आणि मी आता बिचाऱ्या पोरांनी स्वतःहून पैसे, आता मी विचारलं त्यांना, पैसे काढून बघा. त्यांना केक देते कट करून प्लेटमध्ये. किती झाले? 1, 2, 3, 4, 5.
5.
तूच आहेस ना आता, मग तुला देते मी नंतर, पहिले ह्यांना ते. तू घरातलाच आहेस, समजलं का?
मग मग मित्रांबरोबर मी खाईन.
हा मग खा, पण थांब, तुझी प्लेट आता त्यांना तर दे.
मित्रांबरोबर मी खाईन. हम्म.
हे घे, ये इथे माझ्यासोबत. आणि माझ्याकडनं ही छोटीशी तुम्हाला पार्टी मी नाही, धैर्याच्या पप्पाने आणलेलं आहे, त्यामुळे मला हे माहिती नव्हतं. तुम्ही हो हो धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
हे घे.
श्रद्धा आलाय.
थांब, युवराजला आणते, पकड.
श्र आलाय बस मला श्र. मला बस मला श्र
युवराज,
युवराज,
आलाय, श्र.
धैर्याला एकटाच राहिलाय धैर्य.
मेरे को
म्हणजे 6
ए आता आपण ना फोटो घेऊ.
युवराज कसं आहे?
आता
बरं आहे का?
बर.
ए.
आणि आता धैर्याची प्लेट धैर्याच्या डॅडीने भरलेली आहे. घे धैर्य आणि खा, बस त्यांच्यासोबत. आता काय पाहिजे तुला? हा घे, त्यांना पण हवा असेल, हा उरलाय ना तो पण त्यांना हवा असेल तर रिपीट कर. थांब, मी त्यांच्याकडेच घेऊन जाते. ए हा थोडासाच उरलाय, सगळ्यांनी घ्या. हा
द्या ना मला, द्या ना.
बर्थडे
हो तुला देते, पहिले तो तर खा, तो तर खा.
सेलिब्रेशन.
थांब मी इथे ठेवते, थांब बाबांना देऊ, बाबांना.
इथून खायचं, इथून इथून खायचं, इथून इथून.
युवराज माझा पण पोटात.
हा घे बाप्पा.
झालं मंदिरात.
खाऊन घ्या आता, मला हा पसारा उचलू दे. गाईज, एवढी घाण केलेली, सगळं साफ केलंय आता. ए चला आत या. बघाय. आणि खूप खूप thank you धैर्याचे सगळे मित्र. आणि छान छोटंसं मस्त सेलिब्रेशन केलं तुम्ही तुमच्याकडनं. आणि खूप खूप पुन्हा एकदा thank you. आणि मला आवडलं तुमचं सरप्राईज. धैर्य बघ कसा उभा आहे. चला तर आपण एक फोटो घेऊया आणि नंतर काही तुमच्याशी मी बोलते. तर सगळी मुलं गेली आहेत घरी. मंदिरात आज गुरुवार आहे, तर गुरुवारचं मंदिरात जेवण असतं, तर सगळेच गेले. धैर्य पण गेलेलं आहे. पप्पांना मी जेवायला वाढलं, सगळं आवरलं आणि आता मला भांडी घासायची. सो येस, आता मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, कारण काही जण यूट्यूबला लाईव्ह आले नाहीत, सो असतील बिझी. त्यामुळे मला आता ह्या व्हिडिओद्वारे मला सगळ्यांचे खूप thank you बोलायचं आहे. का thank you बोलायचं आहे तुम्हाला सांगते, कारण आज 1 वर्ष झालेलं होतं आपल्या व्लॉगला चॅनल यूट्यूबचं ओपन करून. तर तुम्हाला मी आता माझी जर्नी म्हणजे कशी सांगू, खूप वर्ष झाली, म्हणजे 2024ला आपलं 6 मार्चला चॅनल आपलं ओपन केलं मी. पण 2020, 21, 22 असं ना खूप चाललेलं होतं का नाही आपण पण ब्लॉगिंग केलं पाहिजे, केलं पाहिजे, केलं पाहिजे. पण बोलतात ना, मुहूर्त कधीच लागत नव्हता, कारण कसं करायचं काय करायचं हे काहीच माहिती नाही. तर माझा विचार का होता करायचा ते मी तुम्हाला आधी पहिलं ते सांगते. प्रत्येकामध्ये कलागुण असतातच, बरोबर आहे. आणि माझं असं होतं की माझ्यामधलं जे टॅलेंट आहे, मी आयुष्यामध्ये स्वतःसाठी काय करते ते मला दुसऱ्यांना दाखवायचं होतं. आणि दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये पण काय मजा मस्ती, काही पार्टी किंवा काही पण असेल, सो मला तेही दाखवायचं आहे. हे माझ्या डोक्यामध्ये ऑलरेडी मी सेट केलेलं होतं. तर नंतर मग ज्या दिवशी 5 तारखेला हा मी व्हिडिओ बनवला, दुसऱ्या दिवशी 6 तारखेला मी ओपन केला. क्लास त्या दिवशी नव्हता, तो दिवस मी तुम्हाला सांगते आधी. क्लास त्या दिवशी नव्हता, गेली क्लासला, एकटीच गेली आणि कॅमेरा ऑन केला आणि मला जे मनामध्ये जे जे काय आलेलं होतं सो ते मी बोलले. आणि अजून एक गोष्ट, मी खूप जणांचे यूट्यूबचे चॅनल बघितले आणि त्याला स्टार्टिंगला ते प्रत्येक जणांचं जे असतं, म्हणजे एक वाक्य असतं बोला, ओपनिंगचा जो व्हिडिओ असतो त्याच्यामध्ये जे बोलतात, सो प्रत्येकाचं वेगवेगळं वेगवेगळं होतं. तर मी ना 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत मी ना काय बोलू काय बोलू काय बोलू, मी माझ्यासाठी वाक्य ना रेडी करत होती. कारण प्रत्येकजण कसं आहे, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, असं खूप खूप काय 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 प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने स्वतःचं असं काही नाही काय बोलत असतं. मी काय करू, मी दुसऱ्यांचं कॉपी तर करू शकत नव्हती, म्हणून विचार केला मी काय करू, माझं स्वतःचं काहीतरी वेगळं पाहिजे. आणि मला आवडतं काहीतरी वेगळं करायचं, सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं करायचं. अशी जे मला ओळखणारे आहेत ना, म्हणजे मला जे जवळून ओळखतात तर त्यांना माहिती आहे की मी कशी आहे. कारण मला ना खूप काहीतरी वेगळं करायचं असतं, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये, म्हणजे काय पण असू दे, मस्तीमध्ये पण काहीतरी वेगळीच असते माझी मस्ती, चेष्टा मस्करीमध्ये पण ती पण एवढी डेंजर असते का म्हणजे समोरचा माणूस लोळून बिळून हसलाच पाहिजे अशी असते. हे मी माझं कौतिक नाही सांगत आहे, कारण जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे, त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा की श्रद्धा तू तशी आहेस म्हणून. तर राहिला मुद्दा, अशी मी आहे, तर मला वेगळं करायचं होतं. तर बरं आता वाक्य काय म्हणू, तर पहिलं माझं चाललेलं की मालवणी मुलगी, आगरी सून असं बोलू का अजून काय वेगळं बोलू, का मी डान्सच्या रिलेटेड बोलू. पण नंतर विचार आला डान्सच्या रिलेटेड आपला डान्स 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 तर दाखवायचं नाही, सगळं दाखवायचं. तेव्हा मला एक लक्षात आलं का मग माझी सुरुवात त्या एका शब्दावरनं मी अजून दुसरा शब्द बनवला, मग दुसरा शब्द बनवला, मग दुसरा शब्द बनवला, अशा प्रकारे मी ते वाक्य बोलली. आणि ते वाक्य होतं, हाय गाईज, जय महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. येस, या नावाने जी माझी ओळख घडवली आणि आता मला समोरून पण हाय गाईज, जय महाराष्ट्र असं मला बोलतात माझ्याशी, म्हणजे एक मला माझी स्वतःची ओळख निर्माण करायची होती या एका वाक्याने. सो एका वर्षामध्ये जे काही सक्सेस आहे तुमच्यामुळे, माझं स्वतःचं ह्याच्यामध्ये मी बोलेन की माझं स्वतःचं क्रेडिट ह्याच्यामध्ये शून्य मात्र माझं क्रेडिट नाही. हां असेल ज्या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत माझ्या रेसिपी बोला, म्हणजे काही घडण्यासारखं किंवा काही शिकण्यासारखं माझ्याकडनं जे होतं ते मी करण्याचा प्रयत्न केला आणि करत राहणार. पण 1000 सबस्क्रायबर हे माझं एक ध्येय होतं, करेन. आणि एक वर्षाच्या आतमध्ये गणपती बाप्पाच्या कृपेने माझं गणपती बाप्पाचं विसर्जन होतं आणि त्या दिवशी माझे 1000 सबस्क्रायबर झाले.
ही एक मोठी माझी आनंदाची गोष्ट आहे. आणि आजची आनंदाची गोष्ट म्हणजे 1 वर्ष पूर्ण झालं आणि 1 वर्ष पूर्ण झाल्यावर छान तुम्ही विचार करत असाल, अरे हिच्या नवऱ्याने का नाही हिला सेलिब्रेशन, म्हणजे असं काही नाही आहे. त्यालाही खूप आनंद झालेला आहे आणि त्याने मला कॉंग्रॅच्युलेशन केलं पण, आणि त्याने स्टेटसला ठेवलेला होता, माझ्यासाठी खूप छान असं मेन्शन केलेलं होतं, लिहिलेलं होतं. आणि असं काही नाही आहे त्याला की प्रत्येक टायमाला सेलिब्रेशन म्हणजे असं दाखवलंच पाहिजे. धैर्याचे मित्रांचं म्हणजे काय आहे का, मी त्यांच्यासाठी म्हणजे कुठेही बोला, क्रिकेटची मॅच असू दे किंवा काय असू दे, सो त्यांच्यासाठी असं असतं की नाही काकी आमच्यासाठी काहीतरी करते, त्यामुळे काकीसाठी आम्ही काहीतरी करणार. सो आता मला ते बोलत होते, मी बरं ठीक आहे, काय हरकत नाही. आणि मला असं काय हे नाही की मी तुमच्यासाठी करते तर माझ्यासाठी तुम्ही करायला पाहिजे. त्यांनी त्यांच्या मनाने इच्छेने केलेलं आहे. सो छोटंसं सेलिब्रेशन का होईना. मला धैर्य क्लासला जाताना बोलत होता, मम्मा तू क्लासवरून आल्यावर एक छानसं सरप्राईज आहे. म्हणून मी तुम्हाला बोलली घरी जाऊन काय सरप्राईज आहे मला माहिती नाही आहे. मला वाटलं असेल तर बापलेकाचं काहीतरी, कारण ते आणायला गेलेले होते नाश्ता हे मला बोललं, पण मला माहिती नाही. पण सरप्राईज म्हणजे एवढ्या छोट्या सगळ्यांनी मला सरप्राईज दिला, अजून मला काय पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेतच. सो खूप खूप पुन्हा एकदा thank you. आणि ही यूट्यूबची जर्नी मला माहिती नाही माझ्याकडनं कितपत मी ते जे सिल्वर प्ले बटन आहे तिथपर्यंत मला पोचायचं आहे, तर तुमची साथ मला पाहिजे. आणि मी ह्याच्यामध्ये किती पुढे जाईन हे मला माहिती नाही, हळूहळू जाईन, बोलतात ना कासवाच्या पावलाने मी जाईन किंवा फास्टही जाईन, ते तुमच्या हातात आहे. पण मी हार नाही मानणार, मी करत राहणार आणि करून दाखवणार. आणि काय अजून, आजचा दिवस म्हणजे खूप स्पेशल होता. असाच दिवस जेव्हा सिल्वर प्ले बटन येणार तेव्हाही तो माझ्यासाठी खूप स्पेशल असेलच. आणि चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि ती एक मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे 1 वर्षाच्या आतमध्ये यूट्यूबने मला खूप छान असं म्हणजे बोलाल ना, मीही फास्ट जर्नीमध्ये म्हणजे व्हिडिओ प्रत्येक दिवशी मी काय बोलाल एक दिवस आड करून पण नाही, आत्ता मी एक दिवस आड करून व्हिडिओ बनवते. त्याचं कारणही तुम्हाला मी सांगते. कारण मला एक छान यूट्यूबर होता, सो त्याने मला छान सजेशन केलं, हात दुखायला लागला, त्याने मला खूप छान सजेशन केलं की ताई तू आहे ना तुझे व्ह्यूज आणि तुझे लाईक्स हे वाढले पाहिजे. सो तू छान छान रेसिपी बनवते सगळं काही, म्हणजे एक दिवस आड म्हणजे प्रत्येक दिवसाला तू दर दिवसाला वेगवेगळं दाखवते. तर तो मला बोलला की काही जण तुझे आहेत सबस्क्रायबर, त्यांना 4-5 दिवस जर सपोज तुझे व्हिडिओ म्हणजे डिले झाले, म्हणजे नाही बघितले त्यांनी, तर तो तुझा एक व्ह्यूज आहे ना आणि एक लाईक तुझं म्हणजे कट होतो त्या व्हिडिओमधनं. तर तो काय बोलला मला की तू आहे ना एक दिवस व्हिडिओ टाकला, दुसऱ्या दिवशी गॅप घे, जेणेकरून ज्यांना कोणाला बघायला भेटला नसेल ते दुसऱ्या दिवशी बघू शकतात आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी तू व्हिडिओ अपलोड कर. सो असं तो मला बोलल्यावर मग मी माझे 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर पण मी व्हिडिओ कंटिन्यू प्रत्येक दिवसाला वेगवेगळा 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 करत होती. पण आत्ता म्हणजे हे 2025 पासून मी डिसेंबरला मी हा विचार केलेला का बरं, त्याने मला जे सांगितले तो मला नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान मला तो ही गोष्ट बोलला आणि मला पटली त्याची गोष्ट. पण मी विचार केला की नाही, आत्ता सध्या माझं हे जसं चालू आहे रुटीन ते मी चालू ठेवणार. पण मी आत्ता 2025 मध्ये जसं मला एक बोलाल ना सक्सेस, तिथपर्यंत माझे व्ह्यूज, माझे लाईक्स आणि माझे सबस्क्रायबर जेव्हा वाढणार तेव्हा मी प्रत्येक दिवसाला डेली ब्लॉगिंग करणार. सो आत्ता तुमच्या हातात आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ कंटिन्यू प्रत्येक दिवसाला बघायची इच्छा असेल सकाळी 9च्या दरम्यान, सो मला तुमची खूप गरज आहे आणि मला तुमचा सपोर्ट आहे. सपोर्ट आहे नाही, सपोर्ट मला पाहिजे आहे, सपोर्ट तर आहेच माझ्यासोबत, पण मला तुमचा लाईक्स आणि व्ह्यूज वाढवण्यासाठी तुमची गरज लागणार आहे. तुम्ही मला कायम सपोर्ट करत राहा अशी माझी इच्छा आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ डेली बघायचे असतील तर कमेंट करून सांगा. आणि आपली जर्नी खूप फास्ट व्हायला पाहिजे अशी माझी पण इच्छा आहे, तुमची पण इच्छा आहेतच ना. सो असं आहे. तर येस, पुन्हा एकदा मला ह्या यूट्यूबच्या दरम्यान ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला व्हिडिओच्या दरम्यान, माझ्या मैत्रिणी बोला, शेजारच्या मैत्रिणी बोला, म्हणजे प्रत्येक नवीन जेव्हा मी ओपन केलं चॅनल तेव्हा मला प्रत्येकीने सपोर्ट केला आहे, तर त्यांच्यासाठी खूप खूप मनापासून आभार आणि खूप thank you. या व्हिडिओच्याद्वारे मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद बोलते आणि सपोर्ट करत राहा, कारण खूप इच्छा आहे की एक सक्सेस झालं, 1000 सबस्क्रायबर, मॉनिटाईज झालं आपलं चॅनल, 1 वर्ष झालं आणि आता फक्त त्या सिल्वर प्ले बटनकडे माझं लक्ष आहे. आणि काही हरकत नाही, 1 वर्ष जाईल, 2 वर्ष जाईल, 3 वर्ष जाईल, 4 वर्ष जातील, पण हार नाही मानणार, तिथपर्यंत मी पोचणारच. सो येस, आजचं सेलिब्रेशनचा छोटासा व्लॉग हा मी खूप वेळ घेतला तुमच्याशी बोलायला, पण मला आजच्या दिवशी मला तुमच्याशी सगळ्यांशी गप्पा मारायच्याच होत्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की खूप लाईक करा, खूप शेअर करा आणि नवीन जे चॅनलवर असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सो thank you आणि खूप खूप आभार. बाय.